गड्या क्रमांक या मैदानातला 5 सुटला. 5 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा 3 गाड्या पळतायत. तिघांच्यात कुणाच्या नसीबी सेमीचा मान. सुंदर असा गड क्रमांक 5 पळतोय आणि सुंदर अशी गाडी पळते. ओगलेवाडीकरांचा तेजा आणि घरणिकीकरांचा राजा.
येऊ द्या.
चटणी भाकरी कशी आहे? बोट तुम्ही वर करू नका. अजितनं बोट वर केल्याशिवाय मी निकाल देणार नाही. सागर तसं नका करू दादा. रिप्ले घ्या, एकदा सोडून दोनदा घ्या आणि मग निकाल द्या. या 6 ते 10चे बैलगाडी मालक गाड्या हाताना.
हॅलो.
आणि या ठिकाणी गट विजेते बैलगाडी मालक आपलं सन्मान चिन्ह पावती दाखवायचे आणि लगेच घेऊन जायचं आहे.
गट क्रमांक 1 ते 5 मधील गट पास केलेल्या बैलगाडा मालकांना विनंती आहे, आपणास या ठिकाणी संयोजक आणि आयोजकांकडून सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे, याचा आपण.